नमस्कार, मी prajakta pai shahapurkar आणि आपला इंदोर दौरा अजूनही सुरू आहे. ब्रेकफास्टमध्ये ही रेसिपी जी आपल्या घरी नेहमी बनते पण इंदोरला स्पेशल आहे. अगदी रस्त्यावर, ठेल्यांवर, सराफा बाजारमध्ये खासियतनी मिळते ही रेसिपी म्हणजे साबुदाण्याची खिचडी. पण साबुदाणा फोडणीत न घालता ही खिचडी बनवायची आहे आणि विथ स्पेशल मसाला. तो मसाला सुद्धा आपल्याला घरीच बनवायचा आहे. कसा बनवायचा चला बघूया. कढई गरम करायला ठेवा. चांगली गरम झाली की गॅस बारीक करा. त्याच्यामध्ये हे 2 काळी वेलदोडे किंवा मोठी मसाला विलायची म्हणतात ते, नंतर एक 5 लवंग, जास्त नाही घालायचे आपल्याला, आणि 10 मिरे आणि एक मोठा चमचा जिरं. हे सगळं आपल्याला अगदी मंद आचेवरती छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे किंवा भाजून घ्यायचं आहे. आता हे छान असं परतून घेतल्यानंतर आणि जिरं जरा फुटफुटल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे आपण डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये काय घालायचं ते दाखवते. आपल्याला आमचूर पावडर हवी आहे 1 चमचाभर आणि मीठ. मीठ कुठलं घालायचं? आता ह्याच्यामध्ये पिंक सॉल्ट किंवा रॉक सॉल्ट, सेंधव मीठ हे जवळपास आपल्याला 1 चमचाभर घालायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला पिठी साखर किंवा नॉर्मल साखर 1 चमचा, थोडीशी चढ घालते. आणि हे आता मिक्सरमध्ये छान याची पावडर करून घेऊया. हा आपला जो मसाला आहे, हा मसाला तुम्ही तयार करून ठेवला तर महिना 2 महिने याला काही होत नाही. ओला हात लावायचा नाही. सुकी बरणी घ्यायची, छान ऊन दाखवायचं आणि त्या बरणीत हा मसाला भरून ठेवायचा. बाहेरच ठेवा, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. महिना 2 महिने याला काहीही होत नाही. करून ठेवा, खिचडी अप्रतिम होते. आता खिचडी करूया. 1 वाटी साबुदाणा मी एक 2 ते 3 तास भिजत घातले. ह्याची जर रेसिपी तुम्हाला बघायची असेल की साबुदाणा छान कसा भिजतो तो, तर ती रेसिपी वरती तर I button दाबले दाखवले ना, तिथे चेक करा. त्याच्यात मी साबुदाणा खिचडीसाठी साबुदाणा कसा भिजवायचा तेही दाखवलंय. पण इथंही सांगते तुम्हाला, साबुदाणा एका पातेल्यामध्ये घालायचा आणि इतकं अगदी बोट पाव बोटभर असं एवढंच वरती येईल एवढं पाणी घालायचं आणि 2-4 तास ठेवून टाका. साबुदाणा छान फुलून येतो. इथं बघा कसा फुललाय.
आणि असा हे बघा, कुठंही पांढरं पांढरं दिसत नाहीये, म्हणजे छान झालाय. आता ह्याला आपल्याला पुढची प्रोसेस काय करायची ते दाखवते. इथं मी स्टीमर गरम करायला ठेवला आहे. हे माझं जुनं इडली पात्र आहे आणि इथं बघा तुम्ही खाली पाणी भरपूर ठेवलंय. गॅस मोठा ठेवा, छान उकळू दे. ह्याच्यावर अशी जाळी सेट करा आणि या जाळीमध्ये हे साबुदाणे जे आहेत ते घालूया आपण सगळे. आणि आता ह्याला झाकण लावू आणि ह्या स्टीममध्ये ते साबुदाणे छान आपले स्टीम होऊ दे. मी मगाशी म्हटलं ना की ही खिचडी जी आहे ती आपण फोडणी घालायचीच नाहीये, मग कशी बनवायची आहे तर त्याच्यासाठी मिरच्या वगैरे आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. इथं बघा तेल घ्या, तेल छान गरम होऊ दे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, मिरच्या ज्या आहेत ह्या अशा मधून स्लिट मारून घ्यायची, एक चीर मारून घ्यायची, म्हणजे फुटत पण नाहीत. आणि ह्या छान आपण तळून घ्यायच्या. अशा छान तळून घेतल्या की ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. मी इथं 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट मला आवडतं. आणि आता काय करायचं, ह्याच्यामध्ये हे भाजलेले शेंगदाणे आहेत ते थोडेसे आपण छान ह्याच्यामध्ये तळून घेऊया. 5च मिनिटात हे आपले साबुदाणे बघा किती छान असे ट्रान्सपरंट झालेले आहेत. मध्येच एकदा थोडंसं हलवून घ्यायचं आपण, म्हणजे वरचे थोडे स्टीम झाले आणि खालचे नाही झाले असं नको व्हायला, किंवा खालचे झाले वरचे झाले नाही. थोडं मध्ये एक दोनदा त्याला थोडंसं मधल्यामध्ये परतून घ्यायचं. बास, अजून जरा स्टीम होऊ दे. आता इथं आपले शेंगदाणे सुद्धा छान भाजलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. तेल सगळं नितळून घ्या. येस, इथं बघा साबुदाणा सगळा शिजलेला आहे. गॅस बंद करूया. आता काय करायचं, साबुदाणा जो आहे तो एका अशा भांड्यात घ्यायचा. आपण भेल कसं बनवतो ना अगदी तसंच बनवतात हे. आणि ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, हा आपला जो मसाला बनवला होता ना, खिचडी मसाला, तो नंतर ह्याच्यामध्ये हे भाजलेले शेंगदाणे, ही तळलेली हिरवी मिरची, उकडलेला बटाटा असे बारीक तुकडे करून घ्यायचे. तुम्ही हाताने असं कुस्करून घातलं तरीही चालेल. मीठ चवीपुरता आणि थोडीशी पिठी साखर किंवा आपली नॉर्मल साखर जी घरात असते ती, हे सगळं घालायचं. नंतर ह्याच्यामध्ये थोडी फ्रेश कोथिंबीर बारीक चिरून, जिरं ऑलरेडी आपण मसाल्यातच घातलेलं आहे त्यामुळे वरून जिरं घालायची गरज नाही, पण तुम्हाला जर आवडत असेल तर थोडेसे जिरे असे वरून घातले तरीही चालतील. आणि आता हे सगळं असं मिक्स करायचं. काय सुंदर असा सुगंध येतोय माहिती आहे, तुम्ही इमॅजिनच करू शकणार नाही की काय छान खिचडी ही तयार होते अशी मसाला विसाला घालून. हे बघा, आणि दाना दाना सेपरेट झालेला आहे, फोडणी न देता सुद्धा तुम्हाला असे मोतीसारखे हे साबुदाणे दिसतात. हे बघा, ही अशा पद्धतीनं आपली इंदोरी खिचडी जी आहे ती तयार झाली. इंदोरला ही ठेल्यावर मिळते, तर तिथे काय करतात, असं मिक्स करतात आणि एक पातेलं मोठं पाण्याचं ठेवतात आणि त्याच्यामध्ये हे पातेलं ठेवून टाकतात, म्हणजे गरम गरम तुम्हाला येईल तशी ही खिचडी त्यांनी सर्व करतात. तिथं दही खिचडी म्हणून पण मिळते, ह्याच खिचडीमध्ये तुम्ही दही घाला आणि वरून थोडासा जो खिचडी मसाला किंवा जिरावन मसाला वरून थोडा स्प्रिंकल करा की तुमची दही खिचडी तयार. आता ही सर्व कशी करायची बघा. कसे दाणे दाणे छान फुलून आलेत बघा. आता ह्याच्यावर काय करायचं, थोडासा हा मसाला असा स्प्रिंकल करायचा, थोडीशी फ्रेश कोथिंबीर, आणि तिथे फलारी बटाट्याचा चिवडा जो असतो तो असा ह्याच्यावर घालून देतात. झालं, तुमची sabudana khichdi रेडी. तुम्ही हा साबुदाणा बघू शकता किती छान मोकळा मोकळा असा झालेला आहे. मुद्दाम हात घालून दाखवतेय की तुम्हाला कळावं म्हणून. आणि हे बघा कसा मस्तपैकी अगदी सुंदर झालाय, शिजलाय. म्हणजे असं नाही की फोडणी घातलं तरच शिजतो असं नाहीये. आणि दिसायला पण खूप छान, अगदी कमी तेलामध्ये. तोंडाला पाणी सुटले ना. ही खिचडी मस्ट ट्राय रेसिपी आहे, नक्की करून बघा. डिटेल तुमच्यावर शेअर केलेला आहे. मसालासुद्धा नक्की करा, मसाल्यानेच या खिचडीची चव आणि छान होते. कशी झाली कळवायला कमेंट्समध्ये अजिबात विसरू नका. खाताना स्वतःही खा आणि विष्णूजी जसं सांगतात शेजारच्यांनाही बोलवा, फ्रेंड्सना बोलवा आणि ही रेसिपी त्यांच्यावर शेअर करा. आणि आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बघत रहा masteerrecipes. जकास झाले, नक्की करून बघा.